नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के कधी होणार या संदर्भामध्ये आज अतिशय महत्त्वाची न्यूज आपण घेऊन आलो आहोत. या तारखेला जी आर निघणार आहे, तर कोणत्या तारखेला नेमका जी आर निघणार आणि काय आहे या महागाई संदर्भामध्ये नवीन अपडेट हे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आज सहाव्या टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. देशभरात एकूण सात टप्प्यात मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार असून यानंतर निकाल जाहीर होणार आहे. अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून दोन हजार चोवीसला जाहीर होणार आहे. तोपर्यंत संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. याचा रोख लाभ मात्र मार्च दोन हजार चोवीसमध्ये मिळाला आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित होत आहे. आता याच संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. अखेर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के कधी होणार याची नवीन तारीख समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्के केला जाणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत असून यामध्ये आणखी चार टक्क्यांनी वाढ होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के केला जाणार आहे. याचा शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता आहे. याचा रोख लाभ जून महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात जो पगार मिळेल त्यासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची देखील रक्कम मिळणार आहे. जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. खरे तर लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे.
दरम्यान या विधानसभा निवडणूक डोळ्यापुढे ठेवून राज्यातील शिंदे सरकार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या अखेरीस घेणार आहे. यामुळे निश्चित राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे बोलले जात आहे. याशिवाय राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतही सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे एवढे आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्याचे देखील सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवले जाणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे केले जाण्याची शक्यता आहे. याबाबतचा निर्णय विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच घेतला जाईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणेच महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील या पन्नास टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा होणार आहे. या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.